आजकाल रील रेकॉर्ड करून सोशल मीडियावर ते पोस्ट करून प्रसिद्ध होणं खूप सामान्य झालं आहे. या एका रीलसाठी अनेक जण आपला जीव धोक्यात घालतात. धोकादायक ठिकाणी जाऊन विचित्र स्टंट करतात आणि स्वतःचा किंवा इतरांचाही जीव यामुळे धोक्यात घालतात. अशीच एक घटना गुजरातमध्ये घडली आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये दोन तरुण महिंद्रा थार घेऊन समुद्रात उतरले आहेत. रील बनवण्याच्या नादात ते इतक्या खोल पाण्यात गेले की महिंद्रा थारसह त्यांना बाहेर पडणं शक्य होत नव्हतं. गुजरातमधील कच्छच्या भद्रेश्वरमध्ये ही घटना घडली आहे. दोन तरुणांनी रील शूट करण्यासाठी चक्क समुद्रात जाण्याचे ठरवले. यावेळी रील शूट करण्यासाठी त्यांनी महिंद्रा थारची निवड केली. दोन्हीही तरुण महिंद्रा थार घेऊन पाण्यात तर उतरले खरे, पण असं करणं त्यांना चांगलंच महागात पडलं आहे. कारण या दोन्ही तरुण आणि महिंद्रा थार समुद्रात अडकून पडल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे आणि काही केल्या या तरुणांना थार समुद्रातून बाहेर काढता येत नाहीये. नक्की काय घडलं या व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघू शकता.